पेट्रोल पंपावरनं आम्ही पेट्रोल भरून निघत होतो आणि फोन हातातून पडला श्रेयसच्या आणि माझा फोन तिथेच तुटला. तर मी तुम्हाला आता दाखवते माझा फोन कसा तुटलेला आहे, कसा झालेला आहे. पूर्ण मोबाईलचा स्क्रीन हातात येतो आहे. ह्या मोबाईलमध्ये माझे सबस्क्रायबर आहेत आणि माझं फॉलोअर्स आहेत. माहिती नाही काय होईल माझ्या मोबाईलचं, पण आता मला काही समजत नाही आहे काय करू मी. म्हणून बाय मिस्टेकली चुकून त्याच्या हातून मोबाईल पडला. तो काय मुद्दामून नाही टाकला. मोबाईल घेऊन तो बसत होता गाडीमध्ये आणि मग तितक्यात मोबाईल हातातून पडलं. तर आता मला समजत नाही आहे तेच मी काय करू, मोबाईल रिपेअरला टाकू की कसं करू. पण आता थोडं वेळ तर चालतो आहे हा. मी तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते मी कसं झालेलं आहे मोबाईलचं हालत माझं. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर कशात यूट्यूब फॅमिली, I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे फायनली. तर श्रेयसच्या हातून आज माझा मोबाईल पडला आणि माझा मोबाईल फुटलेला आहे. लिटरली माझा मोबाईल खूप म्हणजे खूप खराब आहे. पूर्ण स्क्रीन बाहेर पडतो आहे त्याचं आणि त्याला गार्ड पण लावलं, स्क्रीन गार्ड पण मी लावलेला नव्हता. तर पेट्रोल पंपावर आम्ही पेट्रोल भरलो आणि मग निघत होतो. बिना मोबाईलचे तर मी काही नाही करू शकणार, कारण बिना मोबाईलचे तर काहीच नाही माझं. माझे यूट्यूब चॅनल आणि माझे फॉलोअर्स सगळे काही त्याच्यामध्येच आहे. तर तेच टेन्शन येतो आहे मला आता की मी काय करू आणि काय नाही करू. मोबाईल माझं तुटलेला आहे, काय करू आता तेच कळत नाही आहे मला. श्रेयो कसं तोडला भैया तो मोबाईल? बघून करायचं ना भैया, केअरफुली. मोबाईल काय छोटी गोष्ट आहे का भैया की लगेच मिळते म्हणून? तर काय करू तेच कळत नाही आहे मला. पण मी तुम्हाला मोबाईलचं बॅक कॅमेरा करून दाखवते. मोबाईलचं स्क्रीन कसं झालेलं आहे, टोटली खराब झालं आहे. मला बिलकुलच हे नाही वाटत आहे, कारण मोबाईल माझे एवढे 1900 माझे सबस्क्रायबर आहेत माझ्या मोबाईलमध्ये यूट्यूबचे माझे. माहिती नाही काय होईल. आता चालतोय तो, पण माहिती नाही कधी पण बंद पडू शकतोय मोबाईल. मी तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते, बघा तुम्ही. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा करून माझ्या मोबाईलचं काय हालत झालं आहे. वन प्लस मोबाईलचं. पकड पिलू असं जरा मोबाईल, ह्याला पकड मोबाईलला, मी लांब पकड थोडंसं. हे बघा, हे स्क्रीन कसं पडतोय बघा. बघा. चालू तर आहे पण ह्याचं स्क्रीन चालू तर आहे, पण ह्याचं स्क्रीन पडतोय. काय करू काही समजतच नाही आहे मला फिलहाल. बघा. बघा.
हे बघा, मोबाईलला किती स्क्रॅचेस स्क्रॅचेस पडले. पूर्ण मोबाईल चकनाचूर झालेला आहे हा पूर्ण टोटली. हे बघा किती. चला, मोबाईलचं काय होतं ते तर मी तुम्हाला सांगेनच. तर चला, ब्लॉग इथेच एंड करते आणि आता बघू उद्या काय होतं आहे. मोबाईल रिपेअरवाल्याला दाखवते मोबाईल होतं आहे की नाही होत आहे, की काय करावं ते काही समजत नाही आहे. तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा आणि कमेंटमध्ये सांगा. बाय.